ओम विष्णवे नमः. तुमच्या हृदयामध्ये बसलेल्या परमात्मास मी प्रथम नमन करतो. बऱ्याच वेळा आपण पाहतो की आपण एका विचारामध्ये सतत अडकलेलो असतो. जर आपल्या मनामध्ये एखादा विचार असेल, आपल्या आयुष्यामध्ये एखादी घटना घडून गेलेली असेल, ती सुखद असेल, दुःखद असेल, कोणतीही असेल, तर ह्या घटनेचा आपल्या मनावरती खोल आघात होतो आणि हा जो आघात आहे हा एवढा मोठा असतो की आपण त्या आघातातून बाहेर निघत नाही. सतत एखादी नवीन गोष्ट करत असताना त्या आघाताबद्दल आपल्या मनामध्ये तो पहिला आघात आठवतो की मग मी असं केलं तर असं होईल. आपले ओव्हर थिंकिंग होतं. आपण एखाद्या घटनेला त्या घटनेशी जोडतो आणि ती घटना परत आपल्याला करावीशी वाटत नाही. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्या नात्यामध्ये एखाद्या वेळेस कटुता आली, बऱ्याच वेळा आपण बघतो की रिलेशन्समध्ये खूप तक्रारी येत आहेत. तर मग आपण एखादं रिलेशन तुटलं किंवा रिलेशनच्या प्रॉब्लेम्समध्ये जर अडकलो तर आपल्याला नवीन रिलेशन करण्याबद्दल खूप मनामध्ये भीती वाटत असते. तर असं का होतं? हे फक्त आपल्या मनाची भीती असते का हे काही अंक आपल्याला संकेत देत असतात? आपण जे करतोय, एखादी घटना ऑफिसमध्ये असताना जर आपल्यासोबत घडली, माझे एखादं काम होणार होतं पण ते झालंच नाही, माझ्यासोबत असं का झालं, आपण त्या वेळेला कोसत असतो आणि युनिव्हर्सला आपण क्लिअरली मेसेज देत नाही, हेही आपलं कुठे ना कुठे चुकत असतं. युनिव्हर्सला हा क्लिअर क्रिस्टल मेसेज द्यावा लागतो आणि तो जर तुम्ही देऊ नाही शकलात तर तुमच्या बाबतीत अशा घटना घडू शकतात. ह्याच्यासाठी मग कारक अंकसुद्धा आहेत आपल्या न्युमरॉलॉजीनुसार. त्याचा कारक अंक प्रथम आहे 4 अंक आहे, 7 आहे, 8 आहे आणि 2 आहे. हे जे अंक आहेत हे आपल्या आयुष्यामध्ये खरंच खूप मोठे बदल घडवून आणतात. तुमच्या शांत राहण्याला, तुमच्या स्टबन होण्याला, तुम्ही सतत ओव्हर थिंकिंग करण्याला आणि त्याच गोष्टीची सतत तुम्हाला भीती वाटणे किंवा तुमच्या मनामध्ये ती घटना परत रिपीट होणे, ह्या सर्व गोष्टी हे न्युमरॉलॉजीशी कनेक्ट आहेत. तर तुमच्याही मनामध्ये असे काही प्रश्न आहेत का? तुम्हीही अशा कोणत्या गोष्टींमध्ये अडकलेला आहात का? रिलेशनमुळे तुम्हाला आलेलं दुःख, तुमचं अचानक तुटलेलं नातं ते जोडत असताना नव्याने तुम्हाला भीती वाटते किंवा नवीन व्यक्तीसोबत तुम्हाला जुडावंसं वाटत नाही. आणि हा व्हॅलेंटाईनचा आठवडा चालू आहे, तर तुम्ही थोडंसं मूव ऑन करायला हवं आणि नवीन आपल्या मनाला संधी देणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुमच्याही मनामध्ये अशा भरपूर शंका असतील तर मी तुम्हाला एक छोटासा उपाय देतो. जर तुमच्यामध्ये असे काही तक्रारी होत असतील तर तुम्ही सर्वांनी कोणतीही तुमची बर्थडेट असू देत, जन्म काही असू देत, काही प्रॉब्लेम नाही, कोणताही प्रॉब्लेम असू दे, मी जो बोललेलो आहे त्याच्यामध्ये जर एखादा तुमचा प्रॉब्लेम तसा असेल तर तुम्ही नक्कीच दर अष्टमीला, आज अष्टमी आहे, कालभैरव अष्टकाचं पठण करायला पाहिजे. आणि पठण करण्याची खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. तुम्हाला ते ऐकायचं आहे, फक्त 11 वेळा ऐकायचं आणि त्याच्यानंतर ओम कालभैरवाय नम 28 वेळा बोलून पाण्यामध्ये फुंक मारून ते पाणी प्यायचं आहे. आणि हे ज्यावेळेस तुम्ही रेग्युलरली कराल त्यावेळेस ह्या सर्व गोष्टींमधून तुम्हाला सुटका मिळालेली असेल. आणि हा नक्कीच उपाय तुम्ही सर्व लोकांना, आपल्या मित्र मंडळी, ग्रह परिवाराला अशा अडचणी येत असतील तर तुम्ही नक्की शेअर करायला हवा. तुम्ही म्हणाल तुमच्या बाबतीत असं घडतं का? हो, माझ्याही बाबतीत कधी कधी होतं. तर मी काय करतो, मला फक्त आणि फक्त असं काही अडचण वाटली की माझं पहिलं पुस्तक काढतो आणि मी ते पुस्तक वाचतो. प्रत्येकाचा आनंद शोधण्याची पद्धत वेगळी आहे, दुःख शोधण्याची पद्धत वेगळी आहे. सुखद असो दुःखद असो, हे सर्व अनित्य आहे. आणि न्यूमरोलॉजी एकच सांगते की हे नंबरच्या व्हायब्रेशन्स आहेत. तुम्ही हे नक्कीच उपाय करा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी the Kamesh numerology Saarthi Kamesh Jagtap या पेजला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या माध्यमातून हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचेल अशी मी अपेक्षा करतो. तुम्हाला पुन्हा एकदा ह्या व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगला नवीन पार्टनर येवोत आणि तुम्ही आपली लाईफ एन्जॉय कराल. आणि यूट्यूबला आपला एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा बघायला विसरू नका. त्याच्यामध्ये व्हॅलेंटाईन डे कोणी कसा, किती नंबरला कसं काही करायचं आहे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. धन्यवाद. मी आपली मुभा घेतो.